नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व माता बहिणींना रिक्वेस्ट आहे, सर्वांना एकच विनंती आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नियमांमध्ये बदल, तर आदिती तटकरे मॅडम यांचेच काय स्पष्टीकरण आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही आता ताईंनो, तर लाडकी बहीण योजनेच्या बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रातील आर्थिक दुर्बल कुटुंबातील महिलांसाठी दिलासा देणारी योजना ठरलेली आहे. बघा, आतापर्यंत राज्यातील 2.41 कोटी अधिक महिलांना लाभ मिळालेला आहे. बघा, 1500 रुपयाचा जो लाभ आहे तो 2.41 कोटी महिलांना मिळालेला आहे. आणि जो योजनेचा सातवा हप्ता आहे तो जानेवारीचा महिन्याचा जो लाभ आहे तो मिळालेला आहे. त्यांच्यासाठी महाराष्ट्र सरकारने बघा 3690 कोटी रुपयाची जी तरतूद ती करण्यात आली होती, निधी मंजूर केलेला होता लाडक्या बहिणींसाठी. तसेच ताईंना तुम्ही बघू शकता की लाडक्या बहिणींसाठी शासनाने अजून तर बघा महिलांना 1500 रुपयाचा थेट लाभ. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार जानेवारी महिन्यात लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा करण्यात आलेले आहेत. ही रक्कम बघा 25 जानेवारीहून थेट महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेली सुरुवात केलेली होती. बघा, त्यामुळे आतापर्यंत किती किती महिलांना कोणत्या कोणत्या महिलांना किती किती हप्ते मिळालेले आहेत ते पण आपण बघणार आहोत सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर जे मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम जे आहेत त्यांनी सांगितलं की अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका, अफवांवर तुम्ही स्पष्टीकरण ठेवू नका. बघा, त्यांचं स्पष्टीकरण काय आहे. सध्या लाडकी बहीण योजनेबाबत सोशल मीडियावर अनेक प्रकारच्या अफवा पसरल्या आहेत. बघा, आणि काही ठिकाणी असा दावा करण्यात आला जाते की सरकारने योजनेच्या नियमांमध्ये बदल केला असून काही महिलांना अपात्र ठरवून त्यांच्याकडून योजनेची रक्कम वसुली केली जाईल. बघा, या संदर्भात मंत्री बघा आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले आहे की आम्ही कोणत्याही योजनांमध्ये बदल केला नाही. बघा, योजनेच्या नियमांमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही, लक्षात ठेवा तुम्ही. आणि 2024मध्ये महायुती सरकारने माझी लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो सुरू केली होती आणि योजनेअंतर्गत ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी 1500 रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले जात होते. आतापर्यंत पात्र महिलांना बघा 7 हप्त्यांमध्ये एकूण 10,500 रुपये दिले गेलेले आहेत. बघा, तर तुम्हाला 7 हप्ते मिळाले एकूण. ठीक आहे, 7 हप्त्यांमध्ये तुम्हाला 10,500 रुपये जे ते वाटप करण्यात आलेले आहे. मंत्री आदिती तटकरे जे मॅडम आहेत त्यांनी सांगितले आहे. बघा, तर कोणत्या कोणत्या बहिणींना पैसे मिळालेले आहेत, कोणत्या कोणत्या बहिणींना मिळालेले नाहीत, तर तुम्हाला जानेवारीचा सुद्धा हप्ता त्यांनी आता वाटप केलेला आहे. तुमचा फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तोच तुम्हाला वाटायचा आहे की 1500 रुपये की 2100 रुपये. तर खूप ठिकाणी चर्चा चालू होती की 2100 येणार आहेत, कोणी मध्ये 1500 येणार आहे. तर बघूया आपण आता शासन. तर बघा, व्हेरिफिकेशन प्रक्रियेबाबत माहिती देण्यात आलेली आहे. महिला व बालविकास विभाग सध्या अनेक सरकारी योजनांचे लाभार्थी व्हेरिफिकेशन करत आहेत. मात्र अद्याप कोणतेही लाभार्थी महिलांना अपात्र ठरवून त्यांच्याकडून पैसे वसूल करण्याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. त्यामुळे सोशल मीडियावर अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नये असे आवाहन सरकारने केलेले आहे. बघा, सोशल मीडियाच्या ज्या अफवा आहेत, नियमांमध्ये बदल झाले, नियमांमध्ये बदल झाले, असं झालं तसं झाले, भरपूर व्हिडिओ तुम्ही बघत असाल, भरपूर यूट्यूबवर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल, परंतु कोणत्याही प्रकारे बदल झाले नाही आणि कोणत्याही प्रकारे काही झालेलं नाही. तर मग या जे सोशल मीडियावर अफवा फैलत आहेत, ज्या व्हिडिओ आहेत ते व्हायरल केले जात आहेत, तर त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. ही मोठी बातमी आहे. तरी आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहेत आणि सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्यासाठी महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत जास्तीत जास्त बहिणींना पैसे मिळालेले आहेत. बघा, त्यामुळे सर्व माता बहिणी खुश झाल्या आहेत आणि त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. तर जास्तीत जास्त महिलांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायचा आहे, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंना तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला, ठीक आहे. तर बघा, तुम्हाला आता एकूण 7 हप्ते मिळाले होते, ठीक आहे. तर आता तुम्हाला यावर्षी तुम्हाला डायरेक्ट 8 हप्ते मिळणार आहेत. आणि आता तुम्हाला जो हप्ता आहे लक्षात ठेवा ताईंनो, टेन्शन घेऊ नका, पूर्ण बघा व्हिडिओ. तर 1500 रुपये तुम्हाला मिळाले आहेत जानेवारीमध्ये, ठीक आहे. आता तुम्हाला फेब्रुवारीचा जो हप्ता आहे, फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला तो पण तुम्हाला 1500 मिळणार. आणि पुढे बघा मार्च, ठीक आहे, मार्च महिन्याचा जो तुमचा हप्ता आहे, मार्च महिन्याचा हप्ता तुम्हाला तो मिळणार आहे तुम्हाला 2100. हे लक्षात ठेवा तुम्ही, 2100 रुपये तुम्हाला मिळणार आहे मार्च महिन्यापासून. तर बघा, अर्थसंकल्पामध्ये आता काय तरतूद होते, 10 मार्चला अर्थ जे आहे अर्थसंकल्प मांडण्यात येणार आहे असे आपल्याला अर्थमंत्री अजित पवार साहेब यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, अर्थमंत्री जे आहेत अजित पवार साहेब, तर त्यांनी जेव्हा ते आर्थिक बजेट मांडणार आहेत तेव्हा लाडक्या बहिणींसाठी अजून 2100 रुपये खरंच त्यांना वाटप केले जाणार आहेत का, हा मोठा प्रश्न पडलेला आहे. बघा, खरंच त्यांना वाटप केले जाणार आहेत का? तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना लाडक्या बहिणी योजनेचे जे पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि सर्व बहिणी आता खुश झाल्या, कारण त्यांच्यासाठी खूप मोठी गुड न्यूज आहे. आणि आतापर्यंत 7 हप्ते त्यांना मिळालेले आहेत. बघा किती, तर महायुती सरकारने 2024मध्ये शासनाने 7 हप्ते त्यांना दिलेले आहेत. तर लवकरच तुम्हाला जो आहे आता 8 हप्ते तुम्हाला दिले जातील नवीन वर्षामध्ये. नवीन वर्षानिमित्त तुम्हाला बघा 8 हप्ते दिले जाणार आहेत. बघा, म्हणजे एक हप्ता प्लस आहे या महिन्यामध्ये.
तर बघा, लाडक्या बहिणीसाठी जे बी काही नवीन माहिती येत असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. आणि ज्या ज्या ताईंना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि बघा, गॅस सिलेंडरचे तुमचे पैसे जे आहेत, 3 गॅस सिलेंडरचे तुम्हाला पैसे मिळणार आहेत सरकारकडून मोफत. 3 गॅस सिलेंडर मोफत त्याचे तुम्हाला पैसे मिळणार आहेत, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. तर आतापर्यंत जास्तीत जास्त बहिणींनी या योजनेचा लाभ घ्यावा त्यासाठी शासन बहिणींसाठी नवनवीन जे आहेत त्या योजनांसंदर्भात नवीन नवीन सुधारणा करत आहेत, नवीन नवीन त्यांच्यासाठी ज्या फॅसिलिटी आहेत त्यांच्यासाठी उपलब्ध करून देत आहेत बघा. आणि सर्व बहिणी नाचू लागल्या, सर्व बहिणी म्हणजे खुश झालेल्या आहेत, आनंदाचे वातावरण पसरले, कारण लवकरच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. फेब्रुवारीचा जो हप्ता आहे, फक्त तुमचा जो जानेवारीचा हप्ता आहे तो तुम्हाला लेट आला बघा ताईंना. जानेवारीचा हप्ता तुम्हाला 24, 25, 26 असं या दरम्यान आला तुम्हाला बघा, परंतु फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो तुम्हाला लवकर मिळण्याचे चान्सेस वर्तवले जात आहे बघा. फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला लवकर मिळणार आहे. नंतर मग मार्च, एप्रिल असे महिन्याचे पैसे तुम्हाला टप्प्याटप्प्यानुसार प्रत्येक महिन्याला तुम्हाला ज्या बहिणी पात्र झालेल्या आहेत लाडकी बहीण योजनेसाठी सर्वांना हे पैसे दिले जाणार आहेत. कोणीही या योजनेपासून वंचित राहणार नाही आणि सर्वांना हे पैसे आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. तर ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे आणि सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्यासाठी शासनाने नवनवीन आणि महत्त्वपूर्ण योजना राबवलेल्या आहेत बघा. तर आतापर्यंत जास्तीत जास्त बहिणींना लाभ मिळावा यासाठी सक्षम बहीण योजना पण अंमलात आणली होती. तर बघा, महालक्ष्मी योजना होती, आता लाडकी बहीण योजना आहे. लाडकी बहीण योजना सर्वात सुपरहिट झालेली बघा. तर आतापर्यंत जे जे आता संजय गांधी निराधार योजना ते पण महिला आता फॉर्म भरत आहेत, बाकीच्या महिला. आणि लाडकी बहीण योजनेचा पण तुम्हाला शासनाने सांगितलं की तुम्हाला एकच योजनेचा लाभ घ्यावा लागेल. लाडकी बहीण योजना घ्या, नाहीतर संजय गांधी निराधार योजना या योजनेचा लाभ घ्या. तुम्हाला 2-2 3-3 योजनेचा लाभ दिला जाणार नाही, लक्षात ठेवा. आणि बघा, काही काही शेतकरीसुद्धा PM किसान योजनेचा लाभ घेत आहे, 2-2 3-3 4-4 योजनेचा लाभ घेत आहे एक एक कुटुंबामध्ये. तर ते शासन त्यांना कसं देणार आहे तुम्ही लक्षात घ्या, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. एकच बहिणीला एकच ताईंना एकच योजनेचा लाभ दिला जाणार आहे आणि एका घरामध्ये एकच महिलेला हा लाभ दिला जाणार आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. एका घरामध्ये 4-4 5-5 महिला आहे आणि त्यांना प्रत्येकाला थोडे पैसे देणार आहे सरकार बघा. तर अशी माहिती पण देवेंद्र फडणवीस साहेब जे आहेत, देवाभाऊ जे आहेत आपले मुख्यमंत्री, तर त्यांनी माहिती दिलेली होती. लवकरच तुम्हाला खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात आता होणार आहे फेब्रुवारीचा हप्ता. तर बघा ताईंनो, तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासाठी घेऊन असतो, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.